शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रोडाली आदिवासी तमाशा उत्सवाचे उद्घाटन शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा विधान परिषद सदस्य आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. आदिवासी लोककला, लोकपरंपरा व लोकसंस्कृतीचे जतन व संवर्धन व्हावे या उद्देशाने महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीने नंदुरबार तालुक्यातील जोगनीपाडा येथे तीन दिवसीय रोडाली महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. रोडाली लोककलाकार हे शासन अनुदानापासून वंचित असून त्यांच्या अनुदानासाठी आपण शासनाकडे प्रयत्न करू, असे प्रतिपादन याप्रसंगी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले. या प्रसंगी उद्योजक देवेंद्र जैन, सांस्कृतिक कार्य विभागाचे अधिकारी संजय अमृतवार, सचिन पाईकराव, नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी सभापती विक्रमसिंह वळवी, नंदुरबार पंचायत समितीचे माजी सभापती अंजना वसावे, धानोरा सरपंच रीना पाडवी, जोगनीपाड्याचे सरपंच नितेश वळवी, आरडी तारा सरपंच दिलीप वळवी, केसरपाड्याचे सरपंच अमिताभ वसावे, त्याचप्रमाणे इतर मान्यवर देखील उपस्थित झालेले होते. प्रास्ताविक महोत्सव समन्वयक व खानदेश लोक कलावंत विकास परिषदेचे अध्यक्ष विनोद ढगे यांनी, तर स्वागत वस्तीराम नाईक यांनी केले. सूत्रसंचालन व आभार महोत्सव सम- समन्वयक नागसेन पेंढारकर यांनी मानले.